कसं आहे, गणपतीची आरती माननीय पंतप्रधानांना केली म्हणून आज उद्धव ठाकरे असतील, संजय राऊत असतील, एवढ्या गदारोळ त्यांनी माजवलाय. मला यावरून एक प्रसंग आठवतो, जेव्हा द्वापार युगात देखील श्रीकृष्णाचं नाव का घेतलं म्हणून कंसानं अनेकांचे जीव घेतले, जेलमध्ये टाकलं. प्रभू रामचंद्राचं नाव का घेता म्हणून रावणानं कोट्यवधी लोकांचा बळी घेतलेला आहे. तीच परिस्थिती आता उद्भवली की काय? आज सामनामध्ये गणपतीची आरती केली म्हणून एवढा लेख लिहिला आणि साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंच्या एका कवितेचा त्याला आधार दिलाय. काय म्हटलं सामनामध्ये? ही न्यायव्यवस्था काहीकांची रखेल झाली, ही संसद देखील हिजड्यांची हवेली झाली. अशा प्रकारचा संदर्भ देत आज केवळ गणपतीची आरती केली म्हणून संजय राऊतांनी सामनामध्ये लेख लिहिला. वास्तविक पाहता संजय राऊताचं करायला जातात गणपती आणि होऊन बसतात स्वतःच माकड, अशी अवस्था आहे. अण्णाभाऊ साठेंची काव्यसंग्रह जरूर आहे, पण तत्कालीन ब्रिटिशांनी कायदे तयार करताना भारतीय लोकांना त्रास कसा होईल अशी व्यवस्था केली होती. उदाहरणार्थ, एखाद्यानं खिशात हात घातला तर चोरीचा गुन्हा दाखल व्हायचा. एवढंच नाही तर सरकारच्या विरोधात जरी कोणी बोललं तरी गुन्हे दाखल व्हायचे. त्याचं अनुकरण काँग्रेसनं केलेलं आहे. तुम्ही बघा, इंदिराजीच्या काळामध्ये बोलण्याचा अधिकार कोणाला नव्हता. एक शब्द सरकारच्या विरोधात जरी लिहिला तरी संपादकाला पकडून जेलमध्ये टाकायचे. अशा भ्रष्ट, अशा न्यायहीन व्यवस्थेला ही कविता लागू पडत होती. आज साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेची ही कविता संदर्भ म्हणून दिली, पण चोराच्या उलट्या बॉम्बा म्हणावं लागतील की संजय राऊताला हे सांगायचंय की ती कविता तत्कालीन काळात ब्रिटिश आणि काँग्रेसच्या भ्रष्ट व्यवस्थेला लागू पडली होती, हे तुम्ही लक्षात घ्यावं.